पितांबरी ऍग्रो टुरिझमच्या टूरवरती आले मी. आता आज सकाळी पहिला दिवस आहे आमचा. आता आज सकाळी पहिल्यांदा एका गणपतीच्या देवळात जाणार आहे. तर त्या त्याच्यानंतर येणार जेवायला आणि मग इथल्या इथेच काजू फॅक्टरी, नर्सरी असं काय काय बघणार होतं मी इथल्या इथेच, या एवढ्या परिसरातच. यांचीच आहे काजू फॅक्टरी आहे, नर्सरी आहे, आणखीन बांबू गार्डन आहे, बरंच काय काय आहे, बरेच प्रोजेक्ट आहेत त्यांचे, ते सगळे बघणार आजच्या दिवसात. आणि मग उद्याच्या दिवसाला कुठे जाणार ते जाणार. माझ्या मते व्याडेश्वरला जाणार होता मी. काल आमचं एक स्टॅच्यू झाला, परशुराम स्टॅच्यू झाला, चंडिका देवीचं एक देऊळ झालं आणि बीच झाला, लाडघरचा बीच. एवढं काल फिरून झालं. आज एवढंच करणार आहोत. आणि उद्या गुहागरला जाणार, व्याडेश्वरच्या देवळामध्ये बीच पण करू कदाचित. आणखीन काय काय जे काय करायचं असेल ते उद्या मी आता व्हिडिओ बनवते.